श्री श्रीराम चंद्र कृपालारुण नव कंज, कंज मुख कंज कंजारुण कंदर् इनामदार श्री देव रामेश्वर आचरा रामनवमी उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत, स्वागत सु दीरबा माऊली ग्रुप आमच्याकडे चिरे खडी वाळू जे सी बी भाड्याने मिळेल प्रोप्रायटर श्री बंटी भोवर आणि श्री आदित्य कावले आमचा पत्ता मुक्कमफोस चिंदर आचरा तालुका मालवण मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य नऊ सत्त्याण्णव शहाऐंशी कृपालु भज मन हरण भव वयदारुणम् नव कञ्ज मुख कर कन्दर्प कन्दर्पगणित अमित छवि नव नील नीरद सुन्दरम् पट चैलु भज मन भव वैजन करुणा नव